ही कहाणी आहे एका सुंदर अभिनेत्रीची, जिची अत्यंत भयंकर हत्या झालेली होती. तिला दगडानं ठेचून मारण्यात आलेलं होतं, तिला सेफ्टी टँकमध्ये टाकण्यात आलेलं होतं. स्वार्थ, विश्वासघात, अप्पलपोटीपणा, अनैतिक संबंध, पाठीवरती वार, वासना, कटकारस्थान, सगळा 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 मसाला असणारी आजची घटना एक रिअल हत्याकांडाची घटना आहे, अप्सरा हत्याकांड. तमिळनाडू या ठिकाणचं कोइंबतूर या भागामध्ये एक अत्यंत सुंदर, सुशील, देखणी अशा पद्धतीची तरुणी राहते आहे. तिचं नाव आहे कुरुंगती अप्सरा. आता तिच्या वडिलांचं काही वर्षापूर्वी निधन झालेलं आहे आणि त्यामुळे ती आईबरोबर, ती आईचं नाव आहे अरुणा, त्यांच्याबरोबर ती एकटी राहते आहे. तिला भाऊ नाही आहे, बहीण नाही आहे, एकुलती एक मुलगी, एकुलती एक आई आणि त्या दोघींचाच आता संसार चाललेला आहे. आता ही जी मुलगी आहे तिचं शिक्षण चाललेलं होतं, तिनं थोडंफार शिक्षण पूर्ण केलं आणि त्यानंतर आता लहानपणापासूनच तिला चित्रपटांची आवड होती, अभिनयाची आवड होती आणि त्यामुळे तिनं TV शोमध्ये छोट्या छोट्या भूमिका करायला सुरुवात केली. आता तमिळ चित्रपटामध्ये सुद्धा तिला प्रयत्न करायचे होते, त्यासाठी ते निर्माते दिग्दर्शक यांच्या उंबरा जे आहे ते झिजवत होते. आई आणि मुलगी त्यांना भेटायला जात होती. तर अशा पद्धतीने त्या मुलीचं स्ट्रगल चाललेलं होतं. आता साधारणपणे 3-4 वर्षापूर्वी तिची ओळख, म्हणजे आता ती मुलगी तरुणपणात आलेली आहे, वयात आलेली आहे आणि त्याच वेळेस तिची ओळख त्याच भागामधील एक सॉफ्टवेअर इंजिनियर, त्यांचं नाव आहे कार्तिक राजा, तर यांच्याबरोबर झालेली होती. आता त्यानंतर दोघांच्यात चांगली मैत्री झाली, त्यानंतर हळूहळू प्रेम प्रकरणाला सुरुवात झाली. आता ते कार्तिक राजा जे आहेत त्या अप्सरेला अत्यंत राणीप्रमाणे ते वागवत होते. तिला जे हवं आहे ते तिला देत होते, तिचे सगळे हट्ट पुरवत होते आणि तिला वडील नव्हते, तिला भाऊ नव्हता आणि त्याच्यामुळे मग त्यांची कमी जी आहे ती या राजानं भरून काढलेली होती. त्यामुळे हिला असं वाटायला लागलं की आपला खरा जर जोडीदार कोण असेल तर हा आहे. त्यानंतर दोघं लग्नाचा निर्णय घेतात, दोघंही लग्न करतात आणि लग्नानंतर कुरुंगती ही सासरला जाते. त्यावेळेस तिची आईसुद्धा तिच्याबरोबर ती, कारण ती बिचारी एकटीच होती, त्यामुळे तीसुद्धा आपल्या मुलीबरोबर ती गेलेली आहे. सुरुवातीला काही दिवस सगळं सुरळीत सुरू होतं. अप्सरेच्या आयुष्यामध्ये आनंदी आनंद गडे वगैरे होतं आणि पण एवढं सगळं होतं, पण तिचा आनंद फार काळ टिकला नाही. कारण लग्नानंतर अप्सरा, लग्नाच्या आधी ती त्याची प्रेयसी होती, लग्नानंतर सुद्धा ती प्रेयसीसारखीच वागायला लागली होती आणि ती राजाच्या पैशावरती आयुषाराम करत होती, मनाप्रमाणे पैसे उधळत होते, स्वतःचे शौक पूर्ण करून घेत होते आणि घरी पती होता, तो पती काम करत होता आणि बायको आणि सासू मात्र ते अशा पद्धतीने उधळपट्टी करत होते. म्हणजे तो त्याचं कर्तव्य पूर्ण करत होता, पण या दोघी मात्र कायम अतृप्त होत्या, असंतुष्ट होत्या, काही ना काहीतरी त्याच्याकडे मागत होत्या. आणि हा बायकोचा हट्ट आहे, बायकोचा हट्ट पुरवलाच पाहिजे आणि त्याच्यासाठी तो ते बजेटचे त्यांनी जे काही बचत केलेले पैसे होते ते पैसेसुद्धा त्यानं तिला दिलेले होते किंवा तिच्यावरती खर्च केले होते. असं करत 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 एक वेळ अशी आली की याचे सगळे पैसे संपले, तरीसुद्धा यांची उधळपट्टी काही थांबली नाही. त्यानंतर मग यानं कर्ज काढायला सुरुवात केली आणि जवळजवळ 25 लाख रुपये पुढच्या काही महिन्यामध्येच कर्ज झालं. अशा पद्धतीने हा कर्जबाजारी झाला. तो काही पैसे देऊ शकत नव्हता, कर्ज फेडायचीच आता त्याची भ्रांत झाली होती. नोकरी करून करून तरी किती करणार, आणि त्याच्यामुळे आता घरात पैसा मिळत नव्हता, हिला उधळपट्टी करायला मिळत नव्हती आणि त्याच्यामुळे मग घरामध्ये वादाला सुरुवात झाली, भांडणाला सुरुवात झाली. आणि त्यानंतर तिनं त्या पतीवरती घरगुती हिंसाचार, हुंडा किंवा छळ करणं अशा पद्धतीचे आरोप करायला सुरुवात केली. एवढंच नाही, आता ती त्या पतीच्या विरोधामध्ये पोलिसांमध्ये सुद्धा गेलेली होती. आणि हे प्रकरण एवढ्यावरती थांबलं नाही, तर या प्रकरणामध्ये कार्तिक राजाला 15 दिवसाची जेलवारीसुद्धा झाली होती. म्हणजे जिच्यासाठी त्यानं, म्हणजे जिच्यावर जीवापाड प्रेम केलं, जिच्यासाठी कर्जबाजारी झाला, जिच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण केल्या होत्या, तिनंच त्याला जेलमध्ये पाठवलेलं होतं. आणि एवढं करूनही ही अप्सरा थांबली नाही, तर तो तुरुंगातून बाहेर आल्यावरती तिनं घटस्फोटासाठी आणि पैशासाठी, पोटगीसाठी त्याच्यावर खटला दाखल केला. आणि आता म्हणत होती मला घटस्फोट दे आणि काही महिन्याला रक्कम दे, म्हणजे पोटगी पण दे आणि घटस्फोट पण दे. आता अगोदरच हा कर्जबाजारी झाला होता, त्याच्यामध्येच त्याला जेलमध्येच पाठवलं होतं हिने आणि त्याच्यावरच गुन्हा दाखल केलेला होता, त्याच्यावरच पुन्हा अशा पद्धतीनं तो सगळ्या बाजूने दडपणाखाली आलेला होता आणि तो मानसिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या खचत चाललेला होता. आणि एक दिवस या सगळ्या प्रेशरखाली त्यानं स्वतःला संपवलं, त्यानं आत्महत्या केली. तर अशा पद्धतीनं या एका सुशिक्षित इंजिनियरचा शेवट झालेला होता. आता या मायलेकींवरती कार्तिक राजाची आई जी आहे त्या आईनं गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला होता. पण गुन्हा दाखल करण्यापूर्वीच, कारण कसं आता मुलगा गेला, मुलगा गेल्यानंतर मग त्याचे सगळे अंत्यसंस्कार वगैरे हे होईपर्यंतच त्याची बायको आणि ती आई ह्या दोघीही अचानकपणे कोइंबतूर सोडून निघून गेल्या आणि त्यानंतर त्यांनी त्यांचा फोन नंबर वगैरे बंद केला होता. आता ते कुठं गेल्या, काय गेल्या, काही कोणाला जवळच्या नातेवाईकांना कोणाला काय माहिती नव्हतं आणि सासूला बिसूला तर काय माहिती असण्याचं कारणच नव्हतं. त्यांनी ते शहर सोडलं आणि त्यानंतर पुढच्या काही महिन्यातच एक अत्यंत भयंकर अशी बातमी आली की अभिनेत्री अप्सरा हिची थरकाप उडवणारी हत्या झालेली होती. अत्यंत क्रूरपणे तिला मारण्यात आलेलं होतं आणि तिची बॉडी सेप्टिक टँकमध्ये टाकण्यात आली होती. मग या मध्यंतरीच्या काळामध्ये असं काय घडलेलं होतं? तर तिच्या पतीनं स्वतःला संपवलं. त्यानंतर ही अप्सरा जी आहे ती आणि तिची आई हैदराबादच्या सरूरनगर हा जो भाग आहे त्या भागामध्ये राहायला गेले होते आणि त्यांनी बाकी सगळं फोन नंबर वगैरे बंद केला होता, जेणेकरून ही बाकीची कटकट आपल्या मागं नको. आता इकडं ती जी आई आहे त्या कार्तिक राजाची, ती आई आपल्या मुलाच्यासाठी तळमळते की तिचा मुलगा होता तो हे जग सोडून गेला आणि त्याची बायको मात्र फोन बंद करून वगैरे निघून गेलेली होती. आणि आता 2023चं साल उजाडलेलं होतं. ती अभिनेत्री जी आहे kurungati apsara ही साधारण 30 वर्षाच्या आसपासची झालेली होती आणि काम मिळवण्यासाठी, मालिकेत काम करण्यासाठी त्यांची धडपड चाललेली होती. आणि इकडं कार्तिक राजा यांचा परिवार प्रचंड, म्हणजे तिच्या नवऱ्याचा परिवार जो आहे तो प्रचंड दुःखामध्ये होता आणि हिचं मात्र अजून परत एकदा तिचं स्ट्रगल चालू झालेलं होतं. आता याच काळामध्ये यांच्या घराच्या जवळ एक मंदिर होतं, बंगारू मियासम्मा नावाचं मंदिर होतं. आता त्या भागात तशा पद्धतीची नावं आहेत. तर त्यावेळेस त्या मंदिरामध्ये ही अप्सरा आणि तिची आई अरुणा दोघीही तिथं जायच्या, देवाचं दर्शन वगैरे घ्यायच्या. आता या काळामध्ये त्या दोघींची ओळख त्या ठिकाणचा जो पुजारी होता त्या पुजाऱ्याबरोबर ती झाली होती. आता तो पुजारी अत्यंत प्रेमळ होता, विनम्र होता आणि अत्यंत चांगला. त्याचं नाव होतं साई सूर्य साई कृष्ण अय्यागरी आणि तो 40पर्यंत पोहोचलेला होता. या पुजाऱ्याचं आणि त्या अप्सरेच्या आईचे अत्यंत जवळचे भावा बहिणीचं नातं निर्माण झालेलं होतं. ही जी अरुणा आहे, म्हणजे ती अप्सरेची आई, ती त्या पुजाऱ्याला स्वतःचा भाऊ मानायला लागलेली होती आणि तो सुद्धा यांच्याबरोबर ती भावाप्रमाणे वागत होता. हिच्याबरोबर भाची, आता ही भाची झाली तर भाची मामा अशा पद्धतीनं नातं निर्माण झालं होतं आणि अत्यंत घरोब्याचं संबंध निर्माण झाले होते. आणि ह्याची बायको दूर होती कुठंतरी, म्हणजे बायको लग्न झालं हे माहीत नव्हतं अजून आणि तो जवळच राहत होता. आता यांचं एकमेकांच्या घरी येणं जाणं होतं. या सगळ्या काळामध्ये ह्या दोघींना काय मदत लागली, काय अडचणी आल्या, काय प्रॉब्लेम आला, आता दोघी महिलाच घरात, त्याच्यामुळे मग काही लागलं की हे पुजाऱ्याला सांगायचे आणि पुजारी आणून द्यायचा. आता तारीख होती 3 जून 2023. आता या दिवशी कुरुंगती अप्सरा जी आहे तर तिला तिच्या मैत्रिणीबरोबर ती कोइंबतूरमधील भद्राचलम या ठिकाणी जायचं होतं आणि रात्री उशिरा ती म्हणजे जाणार होती आणि त्यानंतर नंतर माघारी येणार होती दुसऱ्या दिवशी वगैरे. आता याच्यामुळे मग त्या पुजारी जो आहे आयाघरी, तर हा त्या अप्सरेला सोडवायला, कारण त्याच्याकडे फोर व्हीलर होती, त्यामुळे तो रात्रीच्या 10-11च्या सुमारास तिला सोडवायला जाणार होता. आणि आता तो तिचा मामा होता, त्या आईचा भाऊ होता, त्याच्यामुळं मग काय असं कोणाच्या मनात शंका येण्याचं काही कारण नव्हतं. आता रात्रीच्या साधारण 10-10:30चा सुमार झाला होता आणि त्या पुजारी जो आहे त्याने त्याची गाडी आणली. त्यानंतर त्या गाडीमध्ये ती अप्सरा बसली आणि निघून गेली. त्यानंतर दुसरा दिवस उजाडला 4 जून 2023. आई अरुणा जी आहे तिनं आपल्या मुलीला अप्सरेला फोन करण्याचा प्रयत्न केला, पण तिचा फोन बंद होता. तर अनेकांकडे प्रयत्न केला, अनेकांकडे फोन करण्याचा, संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण काही तपास लागला नाही. त्यानंतर आता त्या आईला काळजी वाटायला लागली आणि घाबरून मग ती पुजाऱ्याकडे गेली. त्याला सांगितलं की तुझ्याबरोबर ती आली होती, मग ती आता कुठं गायब झाली, काय झाली? त्यावेळेस त्या पुजाऱ्याने सांगितलं की मी तिला सोडलं आणि मी माघारी आलो. आणि परत त्या आईनं संपर्क करण्याचा प्रयत्न केला, संपर्क काय होत नव्हता आणि सगळीकडे शोध शोध शोधलं तरी काही ती सापडत नव्हती. ते मैत्रीण बेत्रीण कोणाकडे जाणार होती त्यांच्याकडेही फोन केला होता, त्यांच्याकडेही ती गेलेली नव्हती. आणि हा तर सांगत होता की तिच्या मैत्रिणीच्या म्हणजे शमसाबाद जो आहे त्या भागामध्ये तिला सोडलेला आहे. आणि त्यानंतर काहीच तपास लागत नव्हता. तो यावेळेस त्या पुजाऱ्यांनी पण शोधायचा प्रयत्न केला, पुजाऱ्यानं शोधलं, आईनं शोधलं, तरीही सापडली नाही. आणि शेवटी 5 जून 2023 या दिवशी पुजारी आणि आई हे दोघंही राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ पोलीस ठाणं आहे, त्या पोलीस ठाण्यामध्ये पोहोचले आणि अप्सरा बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली. त्यानंतर आता तपास सुरू झाला. तपासाचं चक्र गरगरा फिरायला लागलं होतं आणि हा तपास चालू असताना चौकशीसाठी कुरुंगतीची जी मैत्रीण आहे त्या मैत्रिणीला पोलिसांनी बोलवलं आणि तिच्याकडून माहिती घेतली. त्यावेळेस कळलं की शमशाबाद जो आहे त्या ठिकाणी ती आलीच नव्हती. म्हणजे पुजारी तिला सोडायला गेला असं तो सांगत होता, पण पुजारी म्हणतोय मी सोडून आलोय आणि ती मैत्रीण म्हणते की आलीच नव्हती किंवा आलाच नाही. आणि त्याच्यानंतर मग पोलिसांचा संशय त्या पुजाऱ्यावर आला. पोलिसांनी सरूरनगर ते शमशाबाद ह्या जो साधारणपणे काहीतरी 21 किलोमीटरचा रस्ता आहे, तर त्या मार्गावरील CCTV footage सगळं तपासलं. त्यावेळेस असं दिसलं की ही जी आहे ती त्याच्या गाडीमध्ये बसली, गाडी तिकडं गेली, पण गाडी त्या ठिकाणी मैत्रिणीपर्यंत गेलीच नाही, वाटेमध्येच कुठेतरी गायब झालेली आहे. आता प्रश्न हा होता की हा पुजारी खोटं का बोलतोय? अखेर शेवटी 6 जून 2023 रोजी संशयाच्या आधारावरती पोलिसांनी त्या अय्यंगारी जो पुजारी आहे त्या पुजाऱ्याला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे विचारायला सुरुवात केली. त्यावेळी त्यांना अगोदर असं सांगितलं, नंतर तसं सांगितलं, असं तसं त्याचं चाललेलं होतं. याचा अर्थ तो खोटं बोलतो आहे आणि तो त्याचे जबाब बदलतो आहे. त्यामुळे पोलिसांनी मग कसून तपास केला, त्याला पोलिसी खाक्या दाखवला आणि त्यानंतर त्यानं आपला गुन्हा कबूल केला होता. याच प्राण्यानं त्या अप्सरेची अत्यंत निर्घृणपणे हत्या केली होती. आता हा एक धक्कादायक प्रकार होता. म्हणजे ही त्याची भाची होती, मग त्या भाचीला का मारलं असेल? बरं, ह्यांच्यामध्ये काय वाद होता का, भांडणं होते का, असं काही समोर आलेलं नव्हतं. पण याचं धक्कादायक कारण समोर आलं. म्हणजे एखाद्याला आपण देव माणूस समजतो, पूजनीय समजतो, चांगलं समजतो, पण त्याचा ज्यावेळेस राक्षसी चेहरा आपल्यासमोर येतो त्यावेळेस सगळ्यांना धक्का बसतो. आता नक्की प्रकरण काय घडलं बघा. तर हिच्या पतीनं आत्महत्या केली, त्याच्यानंतर ती दूर झाली, त्यानंतर त्या मंदिरामध्ये जायला लागली, त्यानंतर तिथं त्या पुजाऱ्याबरोबर चांगली मैत्री झाली. पण आता त्या पुजाऱ्याचं आणि हिचं नातं काय होतं, मामा भाचीचं नातं होतं. पण हे झालं जगाला सांगण्यासाठी. यांच्यामध्ये होती खरी गाढ मैत्री आणि त्याच्यामुळे पती नव्हता तिला, त्यामुळे पतीची जी काही कमतरता असेल ती सगळी कमतरता पुजारी भरून काढत होता. आणि तो तिला फिरायला नेत होता, दोघंही मौज मजा करत होते, दोघंही एकत्र येत होते वगैरे वगैरे आणि वगैरे, हे सगळं वगैरे वगैरे करत होते. त्याच्यामुळे ती गर्भवतीसुद्धा राहिलेली होती. त्यानंतर आता त्या पुजाऱ्याला आलं टेन्शन. मग त्या पुजाऱ्यानं सांगितलं, म्हटलं की तू आता गर्भपात करून टाक. ती म्हणत होती नाही नाही, मैं तेरे बच्चे की माँ बनने वाली हूँ, मैं बनणार ना, असं तसं. मग तो तिला समजावून मुमजावून तिला त्यानं गर्भपात करायला लावलेला होता. नंतर आता ती म्हणत होती की चला आपण आता लग्न करू. त्यावेळेस आता हा जो पुजारी आहे त्याचं ऑलरेडी अगोदरच शुभमंगल झालेलं होतं. त्याला मुलं होती, त्याला बायको होती, सगळा चांगला संसार होता. आणि हा पुजारी जो आहे तो यांच्या शेजारी एकटा राहत होता आणि मंदिरामध्ये तो काम करत होता.
आता ह्याची पंचायत झाली, कारण या संबंधामुळे त्याला म्हणजे ऑलरेडी मज्जाच मज्जा यांनी केली, पण नंतर आता ती दबाव टाकायला लागली की तू आता माझ्याशी लग्न कर. आता हा काय बायकोला आणि मुलांना सोडू शकत नव्हता आणि ही मात्र त्याला धमकी देत होती आणि मग तू जर लग्न नाही केलं तर मी तुला समाजात बदनाम करेल वगैरे वगैरे असं सगळं चाललं होतं. त्याच्यामुळे तो पुजारी वैतागलेला होता आणि त्या विचार करत होता की मज्जा करताना दोघांनी मिळून मज्जा केली आणि त्यानंतर आता एकट्यालाच मला त्रास व्हायला लागला. त्यामुळे तो म्हटला की आता हिला या मज्जाची सज्जा द्यायची आणि त्यानंतर मग त्यानं तिला मारण्याचा कट रचला होता आणि तिला मारण्यासाठी तो संधी शोधत होता. आता याच्यासाठी त्यानं गुगलवर सर्च वगैरे केलं होतं, कसं मारायचं, कशा पद्धतीनं, त्यानंतर कसं त्यातनं बाहेर पडायचं किंवा त्यानं वेगवेगळ्या मालिका, पिक्चर वगैरे असलं बघितलेलं होतं. आणि मूर्ख लोकं आहेत ना, तुम्हाला सांगतो, म्हणजे मुळामध्ये एखाद्याच्या हिंसेचा विचार येणं हा सुद्धा पहिली गोष्ट मूर्खपणा आहे आणि त्याच्यानंतर ते असं केल्यानंतर तसं तसं केल्यानंतर असं. त्याच्यामुळे आपण प्रत्येक वेळी सांगत असतो की असला विचार जरी मनात आला ना तरी त्या विचारापासून दूर जायचा प्रयत्न करा, कारण हिंसाचाराने कुठलीही गोष्ट साध्य होत नाही. पण या बाबांनी तसंच केलं. त्यानंतर 3 जून 2025ला त्या अप्सरेला घेऊन तो रात्रीचा निघालेला होता. शमशाबाद जो आहे त्या ठिकाणी ते निघाले आणि जात असताना आता ह्याच्या डोक्यात प्लॅनच होता हिला मारायचं म्हणून. त्याच्यानंतर मग निघाल्यावरती गाडीमध्ये ती बसलेली होती, हा गाडी चालवत होता आणि तिला झोप यायला लागली. रात्रीचे 10-11 वाजून गेले होते आणि डुकली हाणायला लागली. ती डुकली मारत होती. त्याच वेळेस मग त्यानं काय केलं, तिचं डोकं पकडलं असं मागून आणि धाडदिशी समोरचं डॅशबोर्ड आहे त्या डॅशबोर्डवरती आपटलं. इतकं जोरात आपटलं त्याने की अक्षरशः ती रक्तबंबाळ झाली, जखमी झाली. जखमी झाल्यानंतर आता तिच्या लक्षात आलं की हा बाबा आपल्या जीवावर उठलेला आहे. त्यानंतर तिनं ओरडायला आरडायला सुरुवात केली. पण ह्याने पण अशा ठिकाणी गाडी उभी केली होती की ज्या ठिकाणी कोणीच नाही आहे, कुत्रं पण नाही आहे त्या ठिकाणी, आणि त्याच्यामुळे मग आजूबाजूला कोणी नव्हतं आणि ह्याने एक दगड आणून ठेवलेला होता. तो दगड घेतला आणि मग तिच्या तोंडावरती मारायला सुरुवात केली. मारतोय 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 मारतोय, इतकं मारलं की अक्षरशः त्याचं पार अगदी चेहऱ्या पार अगदी काय म्हणतात त्याला भुगा करून टाकला त्या चेहऱ्याचा आणि ती मरेपर्यंत तिला तो त्याच ठिकाणी मारत होता आणि तिला त्या ठिकाणी ठार मारलं. तिला मारल्यानंतर तिची बॉडी जी आहे ती डिगीमध्ये त्याने टाकली. नंतर ते काय दगडगोटे ते टाकून दिले. त्यानंतर गाडी वगैरे साफ केली, सगळ्या पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला आणि शांत डोक्याने गाडी घेऊन घरी आला आणि गाडी पार्किंगमध्ये लावली आणि त्यानंतर काहीच घडलं नाही अशा पद्धतीनं तो वावरत होता. एवढंच नाही, दुसऱ्या दिवशी हा प्राणी तिला शोधायचा पण प्रयत्न करत होता आणि ज्यावेळेस ते शोधत होते म्हणजे तिची बहीण म्हणजे ती अप्सरेची आई आणि हे दोघं शोधत होते, त्यावेळेस तिची बॉडी त्याच गाडीमध्ये होती. पण त्या गाडीमध्ये आता वास येऊ नये म्हणून हा रूम फ्रेशनर वगैरे मारत होता आणि पोलिसात तक्रार द्यायला सुद्धा गेला होता, त्यावेळेससुद्धा बॉडी गाडीमध्येच होती. पण याच काळामध्ये मग यानं त्याच्या घराच्या जवळ आणि मंदिराच्या जवळच एका ठिकाणी म्हणजे सरकारी महसूल कार्यालयाचं बांधकाम वगैरे चाललं किंवा त्यांचा सेप्टिक टँकचं बांधकाम चाललेलं होतं. त्यानं काय केलं, गपचूप त्याच्यामध्ये ती बॉडी टाकून दिली.
टाकून दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी मग त्यानं ते वास यायला लागला थोडाफार. वास यायला लागल्यानंतर आजूबाजूच्या लोकांना, अरे बघा ह्याच्यातनं वास येतोय, सेप्टिक टँक उघडाच आहे, तो बंद केला पाहिजे. आणि त्याच्यानंतर मग कोण बंद करणार, मग सामाजिक कार्य म्हणून मी बंद करतो. आणि त्याच्यानंतर मग त्यानं त्या बाजूला लाल माती टाकली होती, 2 ट्रक लाल माती त्यानं स्वतःच्या कष्टानं, म्हणजे हा कसला कष्टानं टाकतं, कुणाला तरी सांगितलं असेल, वशिला लावला असेल, त्याच्यात टाकून दिली. आणि त्याच्यानंतर परत वास यायला लागला आणि नंतर मग त्यानं तक्रार केली की अहो याच्यातनं वास येतोय, सेप्टिक टँकमधून वास येतोय. त्याच्यामुळे मग त्या ठिकाणी ती टाकी सिमेंटनं सील करण्यात आली. आता इकडं हा पुजारी त्या अप्सरेचा शोध घेत होता, नाटक करत होता, नौटंकी करत होता. सुरुवातीला त्याच्यावरती कोणाचा संशयच नव्हता, कारण अप्सरेची आई त्याच्याबरोबर ती होती, फिरत होती. पण नंतर ज्यावेळेस पोलिसांनी तपास केला, त्याच्या बोलण्यात विसंगती आढळली, CCTV footage पाहिलं आणि हे धक्कादायक प्रकरण सगळं पुढं आलेलं होतं. आणि नंतर मग त्या अप्सरेचा मृतदेह वगैरे बाहेर काढण्यात आला होता, पण तोपर्यंत तो मृतदेह पूर्णपणे कुजलेला होता. आणि ज्यावेळेस हिच्या मृत्यूची म्हणजे कुरुंगती अप्सरा हिची हत्या झाली ही बातमी वर्तमानपत्रामध्ये आली, त्यावेळेस तिच्या पहिल्या पतीच्या कुटुंबियांना कळलं, सासूला कळलं की आपल्या सुनबाईनं कुठं गेली होती आणि ती काय करत होती, म्हणजे हैदराबादमध्ये राहत होती, हे करत होती, ते करत होती, हे नंतर त्यांना कळलेलं होतं. आता इकडं हे जे हत्याकांड आहे त्या हत्याकांडाचा पोलिसांनी तपास पूर्ण केला. त्यानंतर कोर्टामध्ये खटला दाखल करण्यात आला आणि मार्च 2025मध्ये न्यायालयानं त्या पुजाऱ्याला दोषी ठरवलं, त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. त्याचबरोबर ती पुराव्याशी त्यानं छेडछाड केली, त्यामुळे त्याला अतिरिक्त 7 वर्षाची शिक्षा सुनावली आणि त्याला 10 लाखाचा दंड आणि त्याच्यातील 9,75,000 रुपये हे कुरुंगतीच्या कुटुंबियांना देण्यास सांगितलेलं होतं. आता अशा पद्धतीनं ही घटना समोर आली होती. म्हणजे पहिल्या पतीनं स्वतःला संपवलं आणि प्रियकरानं हिला संपवलं आणि स्वतःच्या हातानं स्वतःची बरबादी करून घेतलेली होती. आणि अशा पद्धतीची ही कहाणी होती कुरुंगती अप्सरा या अभिनेत्रीची.